नमस्कार. आपल्या सर्वांचे प्रिय मित्र अरुण काका सध्या वैद्यकीय उपचार घेत आहेत आणि प्रत्येकाच्याच मनामध्ये हीच भावना आहे की त्यांनी लवकर बरं व्हावं. मी आज त्यांना त्यांची तब्येतीची आज विचारपूस करायला रुबी हॉलमध्ये आलो होतो. सर्व डॉक्टर्सची चर्चा झालेली आहे. त्यांची प्रकृती स्थिर आहे. सर्व प्रयत्न आपले सुरू आहे आणि स्वाभाविकपणे प्रत्येकाची इच्छा आहे की त्यांना येऊन पुण्यात भेटावं, त्यांना आपल्या कुटुंबियांना भेटावं. माझ्या निमित्तानं सर्वांनाच विनंती आणि नम्र आव्हान आहे की आपण पुण्यात येऊन आणखी गर्दी करून हॉस्पिटलला हॉस्पिटलच्या आणण्यापेक्षा आणखी गैरसोय करण्यापेक्षा आणि त्यांच्या वैद्यकीय सेवेमध्ये काही व्यत्यय येण्यापेक्षा आपण प्रत्येकाने आपल्या घरी राहूनच प्रार्थना करावी की ते लवकर बरे व्हावे. आणि त्या दृष्टीने माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती की आता पुण्यात येऊन हॉस्पिटलमध्ये गर्दी करण्यापेक्षा गर्दी करू नये, एवढीच माझी सर्वांना विनंती आहे.